काय?
गॅसवर सांडायचं नाही, खाली सांडायचं नाही, मुंग्या लागत्या.
सांडायचं तर डायरेक्ट प्लेटवर सांडा.
हा.
हम्म, हम्म, हम्म.
सही बोलला नाही मी.
मोठं कसं घेतलं? थोडं जेवायचं.
त्याला भाजी दे रे.
हा, नाही.
मेरे दिल का हाल ना ना ला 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 ला.
पप्पा फोन पैसे का?
हा ताई, आपल्याकडे आहे ना मसाला, अजून धना पावडर, लाल मिरची पावडर, अजून आपलं लोणचं, शेवाळ्या, हे सगळं आहे बघा. तुम्ही कुठून आहात?
कशी याची पालू ही भाजी?
सॉरी ताई, मी गुजरातला ना अजून पाठवलं नाहीये, कारण की ना लय मला लय जणाचे मेसेज आलेत बघा. आत्ता लोक मला 100 ते 50, 100 ते 70-80 समजा लोक ताई साहेबांचे मला हे आलेत, काय माहिती का, गुजरातून ऑर्डर. पण मी एकही घेतली नाही, का माहिती का, कारण की गुजरात लांब आहे ना, आणि मग किती दिवसात जाते किती दिवसात नाही हे थोडं माणसाला हे होऊन जाते, दुसरं काय नाही बघा. आणि लोणचं कसं माहिती आहे का, आपण पाठवतो पाकिटमध्ये ठीक आहे, मुंबई पुण्याला पाठवलं तर 5 ते 4 दिवस लागते, ठीक आहे जाते. पण मग तिकडं कसं आहे माहिती आहे का ताई, तुमच्या इकडे येऊस तर खराब नाही व्हायला पाहिजे ना, असं असं आपलं म्हणणं आहे बघ, दुसरं काय नाही. आता याला पित्ताचा त्रास आहे तर मग आता मी काय करू? बाबा बोलतोय की पित्ताचा त्रास आहे म्हणे, तो माणूस म्हणतोय मला. तर असा कोणचा मसाला द्या, आता कोणचा मसाला देऊ सांगा, पित्ताचा त्रास.
पित्ताचा त्रास आहे मग त्यांना, त्या दादाला. ते काय म्हणतात, खोबरं नसायला पाहिजे. मग आपल्या मसाल्यामध्ये खोबरं नाही की, तसं पण आपल्या मसाल्यात खोबरं नाही आहे, तुम्हाला तर माहिती आहे. मग आज व्हिडिओ काढायचे होते तर काही व्हिडिओ काढले नाही झाले. पावसाचा आला की मधात. आणि मस्त आज मस्त वास यायलाय माझ्या केस, छान वास यायलाय. मेरे दिल का हाल जाने ला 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 ला. तुम जो आए जिंदगी में होश. हे का?
चला तुम्ही जेवण करा.
जाऊ.
मावशी, चला जेवण करा.
आणि ताट घ्यायचं बाया.
आणि चुरून खाण्याला आम्ही.
अच्छा ठीक आहे का, पण ताट घ्यायचं होतं ना भाकर घ्यायला.
लगेच.
म्हणजे लोणचं घे रे, लोणचं काम नाही घेतला. मी काय केलंय माहितीये का, डोकं धुतलंय आणि डोकं धुवून सईनं काय केलं माहितीये का, डोकं बांधलंय. मग आता ते डोकं दुखायला लागलंय, कारण की ओले केस होते ना एकदम, म्हणजे असे ओले केस होते, तर मग त्याच्यामुळं बघू शकता हे का तुम्ही, काय बघू शकता आता, तुम्हाला तरी काय माहिती, तुम्ही एवढं लांब, तुम्हाला काय माहित नाही केस ओलेत का वाळलेत. होय भावांनो होय ना, सांगा होय. गुमनाम है कोई. अशी हेअरस्टाईल कशी दिसते बरं मला सांगा. बदनाम है कोई, किसको खबर जाने है कौन, अनजान है कोई. यायचं खरंच होत नसलेलं तर बसायचं बाया बोकांडी. तर आज खूप डोकं दुखायले, म्हणजे केस बांधलेत बरं का मी त्याच्यामुळे, दुसरं काय नाही. ला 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 ला. आज लय बेकार अवतार झालाय.
आता या मसाल्यानं पित्त होईल का नाही मला काय माहिती. काय भावना बहिणी सांगा बरं.
नहीं रोटी.
तुमच्यावाला मसाला कसा किलो आहे?
येलो कलर मसाला किती असतो?
440 करंट माझा तुम्हाला सोसल का? जॉनीचा फटका.
ऊपर इलेक्टोरल बॉन्ड को लेकर जो विरोध करेगा वो पछताएगा, गांधी परिवार पछताएगा।
अरे वो कुछ भी कर ले, हम तो डरते नहीं हैं। भाई को संसद से निकाल दिया, घर से निकाल दिया, तमाम केस वेस लगा दिए हैं सब पे, तो हम तो डरते नहीं है। क्या होगा, और लगा लेंगे 10, क्या है, जेल में ले जाएंगे, जेल डाल देंगे, क्या बात है। तो हम सबसे पहले तो मैं कहना चाहती हूँ कि कुछ भी कर लें, हम ना डरेंगे ना पीछे हटेंगे। रही इलेक्टोरल बॉन्ड्स की बात, इलेक्टोरल बॉन्ड्स की स्कीम लाया कौन, हो सकता है? स्कीम क्या थी कि जो भी चंदा दे रहा है किसी भी राजनीतिक दल को, उसका नाम गुप्त रहना चाहिए, यही स्कीम थी। सुप्रीम कोर्ट ने कहा कि ये गलत स्कीम है, जो चंदा दे रहा है उसका नाम बाहर आना चाहिए, ये पारदर्शी होनी चाहिए स्कीम, स्कीम को रद्द कर दो। और ऐसी कंपनियों ने चंदा दिया है जिनका मुनाफा कम है और चंदा ज्यादा है, ऐसी कंपनियों ने दिया है जिन पे छापा लगा था, छापे के बाद चंदा दे दिया, उसके बाद सारी कार्रवाई बंद हो गई। तो ये सब बातें अब निकली हैं। अब प्रधानमंत्री कह रहे हैं कि भाई ये स्कीम ही पारदर्शी स्कीम थी। पारदर्शी स्कीम कैसे थी जब गुप्त स्कीम थी? जब आपने ये स्कीम निकाली कि सारे नाम गुप्त होने
बहुत से मुझे ये बच्चे चाहिए मेरे दरबार में, मनोरंजन ये लोग ही करवाएंगे हमेशा हमेशा के लिए।
बोला की काय म्हणताय? लव you. अरे काय नाही रे, चालली आता. कसं आहे माहिती आहे का,
लुका छुपी खेलने के लिए कितनी अच्छी जगह।
आता लोक 150 200, हा 200 तर ऑर्डर घेतल्यावरच आहेत ना 200. आता लोक पूर्ण केलंय.
अरे पहले छुपो तो सही दादी।
मग आपलं कसं आहे माहिती आहे का, मेहनत पण आहे ना त्याच्यामध्ये, एक विचार करणार खूप मेहनत आहे. आणि मग पैसा कसा असतोय, कसं आहे म्हणजे या त्या पैशाला कसं, जसं की यायला हजार वाटा असतात तसं जायला पण हजार वाटा असतात. त्याच्यामुळं पैसा कधी टिकत नसतो हे तर तुम्हाला माहिती आहे ना. त्याच्यामुळं पैसा येणार जाणार, त्याची काही हे नाही. नको सांगू शीतलची नजर लागेल. नाही नाही, ती सांगते का आपल्याला? शीतली सांगते का आपल्याला तिची कमाई? होय शीतले, तुझी काय आहे कमाई सांग बरं. होय खरं सांग शीतले. शीतले माझा इगो बघू नकोस, मी फुल तयारीत. आग बाय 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 बाय. हे अभिराज भाऊ आहे ना, काय बोलतोय बघा आता. अग बाय, 2 लाख आहे का? अच्छा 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 अच्छा. हो, अक्षताची माय आहे ना, बोट घालून बसली बघा चिमणीमध्ये.
बोट घालून बसते चिमणीत अक्षताची माय. बापरे, फेका कोण कोलते. अगं तुझी आई 2 लाख कसली बाय? 2 लाख नाही ग महिना, एवढी नाही, एवढी नाही म्हणा.
तो और कोशिश बाकी है, वरना
गप की आता लक्ष हा ना, बघ की. अगं मग येऊ का आपल्याला? मला ना लय राग येतोय ग जान्हवी, खरं सांगाय जान्हवी, लय राग यायला लागला आज. केस बघ ना कसे झालेत माझ्यावाले. तेल लावले की केवढे शकत होते, एवढे शकत होते तेल लावले की, म्हणून मी तेल लावित नाही. चांद तारे ला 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 ला, तुमसे अच्छा कौन है. एक बायाने मला मागाशी कॉल केला, तुम्हाला एक गोष्ट सांगते. औरंगाबादची होती बरं का, औरंगाबादची होती. आणि काय केलं माहिती का, म्हणजे मुलगी होती वाटते ती, तिने मला फोन केला. काय म्हणती माहिती का, म्हणे लोणचं मिळेल का आम्हाला? म्हणलं हो मिळेल ना. तर म्हणली काय किलो आहे? तर म्हणलं ताई हे बघा काय रे आम्हाला महाग भेटलं तर आम्ही जसं जसं महाग भेटेल तसं तसं आम्ही 10, 20, 50 रुपये वाढून लावतो म्हणे. तर म्हणे हो का? म्हणलं हा. म्हणलं आता पहिला 300 रुपये किलो होता म्हणलं लोणचं, तर मग आता म्हणलं 350 रुपये केलाय म्हणलं आम्ही, कारण की काय रे झाल्यात 60 ते 70 रुपये किलो, मग काय करायचं म्हणलं. तर म्हणे हो म्हणे बरं बरं ठीक आहे म्हणे. म्हणे गावरान आहे ना? म्हणलं हो गावरान आहे. लगे म्हणती माझ्या बहिणीला बोल, लगे तिची बहीण म्हणती गावरान आहे का? गावरान असलं तरच पाहिजे आम्हाला. हा आणि 150 रुपये किलोनी लावा. चला काय महाग लावायला लागलात म्हणे एवढं, 150 रुपये किलोनी लावा म्हणे चुपचाप. म्हणलं अहो ताई तुम्ही काय बोलायला लागलात काय नाही, तुम्हाला समजायला नाही का म्हणलं वय. हा 150 रुपये किलोनी म्हणलं तुम्ही द्या म्हणलं मला आणून सही ना, मी घेते म्हणलं. 4 किलो पाठवून द्या म्हणलं मला, 1.5 किलो. गपचिपच झाली.
अहो आम्हाला परवडत नाही म्हणे. आणि मला आम्हाला काय आमच्या बापाच्या घरचं झाड आहे का काय होय? का आमच्या घरच्या झाडात होय? तुम्हाला परवडत नाही ना, आम्हाला परवडत आहे. म्हणजे गरीब माणसाला आम्हाला परवडत आहे ना. म्हणजे बापाच्या वावरातले आंबे आणायचे तर आम्हाला तोडून काय रे? त्याला मेहनत नाही लागत, त्याला कापायला मेहनत नाही लागत, काय रे याला, त्याला पुसायला मेहनत नाही लागत, त्याला वाळवायला मेहनत नाही लागत, मसाल्याला मेहनत नाही लागत, काहीच नाही लागत, काहीच नाही. हाय की नाही? खरं आहे का खोटं आहे? माझ्या बहिणीने मला आई समान आहेत, पण प्लीज माझ्या हे यांच्यामध्ये पडू नये ही पाय धरुनी विनंती. बरोबर, ठीक आहे, ठीक आहे. नाही आम्ही नाही पडत. ठीक आहे, ठीक आहे,
अरे
ठीक आहे, ठीक आहे. आम्ही नाही बोलत काय बाबा, बोलतोच.
आपकी बारी.
ए श्रीखंड खायला ये सांगू. खा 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 खा. कोणचा खातीस श्रीखंड होय ग? पिवळा खातीस का ढवळा खातीस? अगा म्हणजे आम्रखंड खातीस का श्रीखंड खातीस? नाही तर विचारशील दुसरं.
और मैं जीत गई.
हम्म. नाही आज लय डोकं दुखायला ना ताई आज, त्याच्यामुळे आज काहीच नाही, मेकअप नाही ना काहीच नाही.
अरे ये क्या है?
हा हे भगवान. अच्छा श्रीखंड खाते, मला वाटलं आम्रखंड खाते. ते आम्रखंड मला तर कत्ताही पटत नाही माय.
ये क्या? ऊपर जाने के लिए है क्या?
ते श्रीखंडमध्ये पण वेगवेगळे प्रकार, बदाम पिस्ता, पिस्ता श्रीखंड, बदाम श्रीखंड, अजून काय बरेचसे आहेत असे.
जानने के लिए है सिर्फ एक तरीका.
मला नाही आवडत आहे, मला साधं सिंपल श्रीखंड. आपल्या घरचं केलेलं किती छान होते श्रीखंड.
जबरदस्त मजा आ रहा है.
मस्तपैकी दही आणायचं एक रात्री, मस्तपैकी त्याला लटकून ठेवायचं कपड्यामध्ये, छान होते मग दही ते श्रीखंड. मला तेच आवडते आपल्या घरचं.
ये कहाँ पहुंच गया हूँ?
चहाची हॉटेल टाका. चहाची हॉटेल टाकू. पोहे असं वाटायलंय, पोहे चहा नाश्ता देवा सकाळी है ना बरं, छान वाटेल ना.
क्या मेरा पकौड़ा बना रस्सी लाओ और मुझे बांधकर
मला फोन केला.
छोटा बिझनेस चालू झाला की हळूहळू वाढतो. हो ना. पण ना मग आता म्हणजे मला काही समजत नाही ना ग, काय करावं तर, कारण की आता पावसाळा लागला तुला माहिती आहे. आता असं वाटलं पावसाळ्यामध्ये थोडा आराम करावा, मला असं वाटायला. पावसाळ्यामध्ये कसं एक तर मिरची पण हे होती काय ओली होती, ती पण कुटण्याच्या लायक नाही राहत. काय करावं मग माणसानी? मग आता मला याच आता हे काय करू तेच समजत नाही. तर दाजीला मी मागाशी विचारलं होतं की बाबा जे आता समजा काही लोक आपल्या गावामध्ये समजा देतात घरून समजा नाही का मटण बिटन करून हांडी जे काय होय ना डाळ हे, तर मग ते समजा करावं काय वाटायला लागले. दोन पैसा आला पाहिजे आपल्याला. कसं आहे भांड बहिण, खरे खोटे? आपल्या जर हातामध्ये दोन पैसा राहिला त्याला काय व्हायला लागले सांगा ना. हळूहळू तर करूच म्हणा आपण आता ह्या वर्षी नाही पण पुढच्या वर्षी तर नक्कीच घेऊ. हे मिरची कांडप, मग मसाला आपला द्यायला हे होईना आपल्याला, आहे की नाही? मग हे समजा ना मी आता काय करू पावसाळ्यामध्ये भावंड बहिण सांगा. ताई मला भेटायचंय तुम्हाला. ओके ताई, तुम्ही अंबडच्या आहेत ना? चहाची हॉटेल चालते ताई कधी पण, तिथं मसाले पण ठेव, हाय की नाही ना? मग मला तेच वाटायले. Thank you दाजी. हो दाजी, तुम्ही आज हंडी आणणार होतात ना राव?
नाही गावात.
गोडच आणत नाही?
हा बन.
नक्की ना?
हं?
दाजी झेंडू बाम म्हणलं.
रोज नाही का?
मी बसले वाट पाहत.
कधी?
मग अंकल सांग ना.
<laughs> बहुत अच्छे, मैं ये पूरा दिन देख सकता हूँ और तुम मेरे लिए सर्कस में काम करोगे। और तुम्हें अपना दिमाग चला के मुश्किल से मुश्किल मुसीबतों से निकलना।